नमस्कार मंडळी, कसे असं एकदम भारी ना. तर मित्रांनो, आज मी जाते एका अशा ठिकाणी देवगडच्या, जय एकदम मन रमता आणि ती जागाच एकदम अशी भारी आहे खरोखर. तर सांगू तर शकत नाही मी खंय जातोय, आपण डायरेक्ट जाऊया त्या जागेर आणि मग माका सांगा कमेंटमध्ये नक्कीच की व्हिडिओ पण कसो आलो आणि ती जागा पण कशी आहे. तर आता वेळ अकडे तकडे घालूया नको, झालेली आता संध्याकाळ आणि मी असं आता बरोबर दुकानात. तर देवगडात छोटासा काम पण आहे आणि त्यानिमित्तानं आपण त्या जागेवर पण जाणार असाव. तर आता वेळ नको घालूया, आपण डायरेक्ट जाऊया तकडे. तर चला. तर मित्रांनो ना, मी इलो असं हय देवगडात, तो पण इकडे समुद्र किनाऱ्यावर. तुम्ही या बघला असतच ना, काय ना काय चालू. एक गाडी लावलं आणि म्हटलं जरा थांबाया बघूया, अकडे तकडे बघलंय तर भारी वाटा होतं. मी म्हटलं जरा तकडे जाऊया, जरा वाईट भीती वाटा होती पण मी रिक्स घेतलंय, म्हटलं जाऊया तकडे. तर मी जातोय आता, गावचा होता पुढे आपल्या, पण आता जाऊया आपण तकडे. तर जाऊया आता त्या कॉर्नर आणि करूया. बघा आतमध्ये मासे पण असत, पण एवढं क्लिअरिटीचा कॅमेरा नसल्या कारणाने ते दिसणार नाही. आणि त्यांची बोट चालूची पद्धत बघा, एका दांडक्याच्या आधारे ते बोट चालवतात. ते जातले माझ्या मते तिकडे, तर थंय जाऊयाच, पण आधी अकडना थंय ना फिरून याव्या. तर चला आता ते थंय ना मी इले अजून पुढे आहे ना, ते एकदम सूर्य एक नंबर वाटत होतो. असं वाटत होतं की स्वर्गात इलेला असावा, कारण पाण्यावर जे सूर्याचा ह्या सावळी अशी म्हणजे किरण पडा होता त्या भारीच वाटत होता. इकडे तिकडे बघलंय ते समुद्रात तेव्हा जरा मज्जाच वाटत होती फिरा. आणि हे एवढे मोठे बोटी एक नंबर वाटा होता. म्हणजे असं मी येणार नाही होते, पण येणार झाला म्हणून आता म्हटलं बनवूयाच एक ब्लॉग, याच्यावर ब्लॉग. तर त्याच्यासाठी थांबलोय. तर सगळ्यात भारी ना त्याचा असा ते काय सगळा पूर्ण खिडकीतनं वरचा बिल्डिंगमधल्या राहणाऱ्याचा मज्जा असा, ते काय सगळ्या वर राहून सगळा दिसत असतला. तर आता ना आपण अजून पुढे जाऊया. हय मी अर्ध्याच इलो असा, पण वाटता तर एक नंबर भारी असा.
तर थंय ते काका मासे भरतात, ते दाखवते तुमका झपल्यास. पण आता ते आपण जाऊया पुढे. जसं मी एवढ्या पुढे गेलोय ना तर त्याच्यापेक्षा अजून भारी वाटायला लागला. हय बोटी तर एवढे असं इलय मी बघा तिकडनं चलत इलय माझ्याकडे एवढे बोटी असत ना, आई शपथ एक नंबर वाटता. तर जेवढा तिकडनं भारी वाटत होता ना तेवढाच आता जसं जसं पुढे येते तसं तसं भारी वाटतं. आणि त्या सगळ्या बोटीनी ना कोण नाही कोण म्हणून माणूस असत आतमध्ये, काय ना काय करतात. माझ्या मते ते बोटी आता ना मासे आणण्यासाठी बाहेर जाणारे असत असं माका तरी वाटता. तुमका काय माहीत असला तर नक्की कमेंटमध्ये सांगाच. आणि मी इला असं असं संध्याकाळच्या वेळेत तर वातावरण ना एकदम भारी असा खरोखर. असं एकदम हय इल्यार माझ्या मते माझ्यासारखो माणूस दहा एक तास तरी जावचोच ना, हयच मासे कुर्ले बघित राहात. <laughs> बघा काय एक नंबर वाटता. हय रावणाऱ्यांची तर जाम मज्जाच असतली. असं आहे आमचं ना कोकण म्हणजे कोकणात जन्म घेऊक ना खरोखर असं पुण्य पहिल्या जन्मात करूचा लागतं तरच आपल्या ह्या कोकणात जन्म भेटता. कारण ह्या कोकणात जन्म भेटणं ही साधी गोष्ट नाही. ह्या सगळा स्वर्गीय निसर्ग बघणं आणि त्याच्यात आमच्यासारखी मजा घेणे ह्या सगळ्यांच्याच नशिबात लिहिलेला नसता. ह्या फिरणं, मजा करणं, काय ना काय मासेमारी, काय ना काय पोहणं बिहणं, ह्या स्विमिंग पूलपेक्षा पण भारी असा पोहणं असतं तर आमच्या हय कोकणात. आणि हय काय ना समुद्रच असा म्हणजे ह्यो, आणि हय काय लाटा उसळत नाही. आणि हे काका बोट धरून असत, तर काकांवांगडा बोलाक जाऊया की नको असं झालेलाच असा. पण ते काका माझ्या मते बाहेरचे असते, त्यांना मराठी कळणार ना. नाही ना दिसतात ते म्हणजे आपल्या देवगडचे पवनचक्की. त्याच्यावर पण कधीतरी वेळ भेटत तसे जाऊया. आणि आपल्याक ना वेळ झालो असा तर आपण आता जाऊया मागे येईल तसे. हे काका जातले आता बोट घेऊन, तर आता बघूया हे बोटीत उतराय खाली, बघूया कसे बसतात. काका आता खय, आता खय मासे पकडूक मग? हा पुढच्या होडीर जाणार चालेल. तर काका जातले पुढच्या होडीर. हलवो कसं मारतात बघा, एक नंबर वाटता.
टर्न पण मारलं नाही <laughs> गाडी त्यांच्या. ही पण एक अशी होडी चालवणे कला असा, ती एक नंबर असा, सगळ्यांकाच झेपत नाही ती. बाकीच बघा कसे बाकावर एवढंच भारी वाटतं त्या म्हणजे पाणी हळूहळू पुढे पुढे येता, जसे काका काका लांब लांब जातात तसे. तर आता आपण मागे जाऊया. तर चला नाही चाललं म्हणजे सांगितल्याप्रमाणे पुढे जातो जाऊया. हे काका बघा कसं बर्फ उपासतं, पण मासे चांगले राहावं काय यासाठी बर्फ खूप इम्पॉर्टंट असता, त्यासाठी हो बर्फ. तर आता आपण जाऊया त्या काकांकडे. ते आता जाताना आता बघा तुम्ही मासे, मी काय म्हणजे आपल्या तर बॉलान ताजे मासे एकदम. ते बघा आत्ताशे होडीवर आणलेले आहेत त्यांनी. ते बघा तर बघू जाऊया, जपल्यास बघूया, नाहीतर मग आजसाठी बाय बाय करूया ह्या व्हिडिओसाठी. बघतोय कारण.
तर मंडळी सगळा झाला फिरान आणि झाला आता घराक जाऊचो टाइम. संध्याकाळ पण काळोख पडलेलो असा. तर आता जाऊया पुढच्या कामाक. आणि ह्यो कुत्रो बघा, ए कसलो गेलो पुढ्यात ना, खेळतात ते दोघ जण, खेळान देत. आपला आगळा आता बघून झाला. कसा वाटलो व्हिडिओ नक्कीच सांगा. आणि हा असा आपला देवगड कडे बंदराच्या आहे ठीक. तर व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक शेअर करा. तर आज पुरते एवढा, भेटा एका नवीन व्हिडिओत. चला.